नमस्कार. अंगणवाडी सेविकेंच्या या प्रशिक्षणात माझ्या या सगळ्या अंगणवाडी ताईंचं खूप खूप स्वागत. राज्यात नवीन शैक्षणिक धोरणावर आधारित पायाभूत स्तराचा अभ्यासक्रम आराखडा तयार झाला आहे. बालशिक्षणाचा प्रवास खूप मोठा आहे, तो कसा आहे ते आपल्याला बघायचं आहे. आता आपण एक छोटासा व्हिडिओ बघणार आहोत, तो बघा आणि त्यात तुम्हीच म्हणजे आमची अंगणवाडी ताई काय करते बघा बरं.
अंगणवाडी मी अंगणवाडी, अंगणवाडी मी अंगणवाडी, अंगणवाडी मी अंगणवाडी, अंगणवाडी मी अंगणवाडी. यारी या बाळांनो लवकर शिकण्याची मी लावीन गोडी. अंगणवाडी मी अंगणवाडी, अंगणवाडी मी अंगणवाडी. तिकडे यारी जाऊ माऊ, रोज खेळूया नाचू गाऊ, गप्पा मारू भेंड्या लावू, सहल काढूया बागेमधली सोडवायची गंमत कोडी. अंगणवाडी मी अंगणवाडी, अंगणवाडी मी अंगणवाडी. जमतील सारे बहीण भाऊ, खाऊ खेळणी वाटून घेऊ, कट्टी भांडण विसरून जाऊ, हसून खेळून जाईल मजेत, जुई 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 शिकण्याची गाडी. अंगणवाडी मी अंगणवाडी, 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 अंगणवाडी मी अंगणवाडी.
नवीन शैक्षणिक धोरणात शिक्षणाच्या वयोगटाची नवीन शिडी आहे आणि आपल्या या 3 ते 6 वयोगटातल्या मुलांना पहिल्यांदाच जागा मिळाली आहे. या वयोगटाचं नाव ठेवलं आहे बालवाटिका आणि हा प्रवास कसा झाला आहे हे तुम्हाला सांगावंसं वाटतंय. तुम्हाला तो नक्कीच आवडेल. चला तर माझ्याबरोबर. हा प्रवास खूप जुना आहे, 125 वर्ष मागचा जुना आहे.
आपल्याला या फोटोत कोण कोण दिसतंय बरं? बघा, वरती आहे तो फोटो गिजूभाई बधेकांचा आहे. त्यांनी 1918मध्ये दक्षिण मूर्ती संस्थेमध्ये मॉन्टेसरी पद्धतीचा वापर करून अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने बालशिक्षणाला सुरुवात केली. त्याच्यानंतर आपल्याला दिसत आहेत ताराबाई मोडक. यांनी काय केलं? योग्य अध्यापनशास्त्र, प्रयोग आणि मुलांना अनुभव देऊन कसं शिकवावं ह्याचा आग्रह धरला. आणि सगळ्यात शेवटी फोटो आहे तो तुम्ही ओळखलाच असेल, ते आहेत आपल्या अनुताई वाघ. यांनी काय केलं तर खेडोपाडी आदिवासी भागात आपली ही बालशिक्षणाची अंगणवाडी जी आहे ती नेली. त्यानंतर आपल्याला आणखीन खूप लोकांनी मदत केली आहे बरं का. महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, गुरुदेव रवींद्रनाथ टागोर, स्वामी विवेकानंद, महात्मा गांधी, महर्षी योगी अरविंद, जे कृष्णमूर्ती, हे सारे समाजसुधारक आणि तत्ववेत्ते यांचं सगळ्यांचं आपण खूप ऋणी आहोत. एकात्मिक बाल विकास सेवा योजना म्हणजे आपला ICDS सुरू झालं 1975ला. या योजनेअंतर्गत खूप अंगणवाड्या सुरू झाल्या आणि आजच्या घडीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1,10,445 अंगणवाड्या काम करतात. तिथे शिक्षण, पोषण, आरोग्य या सगळ्या सेवा मुलांना दिल्या जातात आणि हे सगळं तुम्ही खूप छान सांभाळता. आता आपल्याला नव्या दमांनी पाऊल पुढे टाकायचं आहे. कुटुंब असू दे, समाज असू दे, परस्पर सहकार्यांनी आपल्याला एकत्र नांदण्याची गरज आहे. आणि भारतीय राज्यघटनेने आपल्याला देशाला दिलेली एक नियमांची यादी आहे. त्या आधारेच देशात सारे कायदे आहेत. घटनेत खूप महत्त्वाच्या दुरुस्त्या करण्यात आल्या आणि त्यामध्ये 86व्या क्रमांकाची घटना दुरुस्ती खूप महत्त्वाची ठरली ती आपल्यासाठी. कशी बरं? तर 3 वर्ष पूर्ण झालं की मुलाला शाळेच्या तयारीसाठी शिक्षण मिळायला हवं. त्याला आपण पूर्वप्राथमिक शिक्षण म्हणतो ना, ते 6 वर्षापर्यंत मुलाला मिळायला हवं. आणि या सगळ्याचा विचार करून आकार हा बालशिक्षण क्रम महाराष्ट्र राज्याने तयार केला. आकारमधलं तुम्हाला काय काय आठवतंय? 4 मुद्दे लिहा बरं. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद पुणे या संस्थेने अनेक तज्ज्ञ तसंच ICDS म्हणजे आपण सगळे आणि युनिसेफ यांच्या सहकार्याने हा आकार अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. यामध्ये चांगलं शिक्षण होण्यासाठी बाळाचा मेंदू, शरीर, भावना या सगळ्याचा विचार केलेला आहे. बाळ कधी शिकतं, कसं शिकतं, चांगलं कधी शिकतं, या सगळ्याचा विचार यामध्ये केलेला आहे. आनंद आणि शिक्षण हे एकत्र जातं का? तर नक्कीच जातं. ते हातात हात घालून पुढे कसं जातं याच्यावरच्या संशोधनाचा वापर केलेला आहे.
त्यानंतर आकार बाल शिक्षण क्रमामध्ये सगळ्या उपक्रमांची यादी दिलेली आहे. कोणत्या वयोगटाला कोणती कृती घ्यायची, मूल कसं शिकतंय, ह्या सगळ्याचा विचार यामध्ये केलेला आहे. आणि आपल्याला ICDSने एक पुस्तिका पण दिलेली आहे आकारची. 2016मध्ये या आकार अभ्यासक्रमाची सुरुवात झाली आणि ह्यामध्ये मुलाचं भविष्य घडवण्याची आपली सगळी धडपड सुरू झाली आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलं मग 2020मध्ये. मग धोरणाने काय सांगितलं, तर या धोरणाने वयोगटामध्ये थोडासा बदल केलाय बरं का. पहिल्यांदा आपण म्हणायचो की 6 वर्षापर्यंत मुलाचं पायाभूत शिक्षण होतं, पण नवीन संशोधनानुसार ते 8 वर्षापर्यंत होतं. मग हा पायाभूत स्तर कसा झाला, तर 3 ते 8 झालाय. मग 3 ते 6 वयोगट कुठला कुठला, तर आपल्या अंगणवाडीचा, त्याला आपण काय म्हणायचं आता, बालवाटिका गट. यामुळे नक्की बदल झाला का? आधीच्या धोरणामध्ये 6 वर्ष पूर्ण झाल्यानंतर इयत्ता पहिली ही शिक्षणाची पायरी होती, पण बालवाटिकेमुळे 3 वर्षापासूनच ही शिक्षणाची पायरी सुरू झालेली आहे. म्हणजेच नक्कीच एक नवीन पाऊल आपण पुढे टाकत आहोत. मग 24मध्ये काय झालं, राज्याच्या मातीत रुजण्यासाठी त्या राज्याच्या गरजेनुसार बदल केले गेले. बालशिक्षण तज्ज्ञांनी, महाराष्ट्रातल्या बालशिक्षण तज्ज्ञांनी सगळे एकत्र येऊन स्थानिक भाषा, बोलीभाषा या सगळ्याचा समावेश अभ्यासक्रमामध्ये केला. तसंच आपली खेळणी, खेळ, परंपरा ह्या सगळ्याचाही तिथे विचार केला गेला. स्थानिक संदर्भ आणि बालसाहित्य वापरण्यासाठी प्राधान्य दिलं गेलं. आणि या सगळ्याचा विचार करून राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024 तयार झाला. बालकांसाठी आकारनंतरचा पुढचा अभ्यासक्रम या आधारे तयार होत आहे. मग याचं ध्येय काय आहे? पायाभूत स्तराचं ध्येय आपल्याला माहिती असायला हवं बरं का. तर ते असं आहे की 3 ते 8 वर्ष वयोगटातील प्रत्येक मुलाला 2025 पर्यंत मोफत, सुरक्षित, गुणवत्तापूर्ण, विकासाच्या दृष्टीने सुयोग्य वातावरण मिळवून देणारं आणि प्रारंभिक बाल्यावस्था संगोपन आणि शिक्षण सहज उपलब्ध व्हायला हवंय. म्हणजे आपण अंगणवाडीमध्ये जे मुलांना शिक्षण देतोय ते सहज उपलब्ध होतं, पण त्याबरोबर इतर अनेक जबाबदाऱ्या आपल्याकडे आलेल्या आहेत आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी कोणती आहे, तर योग्य वातावरण निर्मिती. आणि याबरोबरच मुलाचे शारीरिक भावनिक सुरक्षितता ही खूप आणि खूप महत्त्वाची आहे. ताईंबद्दल त्याला प्रेम वाटलं पाहिजे, जिव्हाळा वाटला पाहिजे, त्याला भीती वाटता कामा नये. मग भीती वाटली तर आपल्याला विचार करायला हवा. या सगळ्याचा विचार यामध्ये केलेला आहे आणि आपण हे काम जे आहे सगळ्यांनी मिळून आनंदाने यशस्वीपणे पार पाडूयात. तुम्हा सर्वांना ह्या प्रवासात माझ्या खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.